नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारत देशातील घटक राज्ये व त्यांच्या राजधान्यांबद्दल माहिती पाहूया. भारत देशामध्ये एकूण 29 घटक राज्य आहेत व त्यांच्या राजधानींची शहरे आपण फळ्यावर लिहिलेली आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये या अभ्यासाला अनन्यसाधारण महत्व आहे. सोबतच बुद्धिमत्तेसारख्या विषयामध्ये सुद्धा वेगळं पद निवडा किंवा एका पदाशी संबंध असणारं दुसरं पद निवडा, यामध्ये सुद्धा राज्य व राजधान्यांवर 100% किंवा हमखास प्रश्न येतो म्हणजे येतोच. सोबतच इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये भूगोल विषयाअंतर्गत आपला भारत देश या घटकाअंतर्गत राज्य व त्यांच्या राजधानींची शहरे याबद्दल देखील खूप सविस्तर आणि व्यवस्थित माहिती आलेली आहे. आपल्याला या गोष्टी माहीत असाव्यात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर निश्चितच तुम्हाला राज्य व त्यांच्या राजधानींची शहरे लक्षात राहतील. लक्षात नाही आलं तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. मात्र हे सामान्य ज्ञान आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यामुळं मी राज्य आणि त्याच्या राजधान्या याबद्दल माहिती सांगतोय, ती आपण व्यवस्थितपणे व्हिडिओ पाहावा व आपल्या ज्ञानामध्ये भर घालावी. पहा, जम्मू आणि काश्मीर हे भारतामधलं सर्वात उत्तरेचं राज्य आहे. त्याची राजधानी आहे श्रीनगर. त्याच्याच शेजारी हिमाचल प्रदेश नावाचं राज्य आहे, त्याची राजधानी आहे सिमला. हे खूप चांगलं पर्यटन स्थळ आहे, इथं आवर्जून लोक फिरण्यासाठी जातात. पंजाब आणि हरियाणा ही दोन स्वतंत्र राज्य आहेत. पंजाब आणि हरियाणा दोन्ही राज्यांची राजधानी एकच आहे, चंदीगड. आणि चंदीगड मात्र केंद्रशासित प्रदेश आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे पंजाबची राजधानी चंदीगडच आणि हरियाणाची राजधानी सुद्धा चंदीगड. उत्तराखंड डेहराडून, राजस्थान जयपूर, ज्याला राजवाड्यांचं शहर असं म्हटलं जातं. उत्तर प्रदेश हे लोकसंख्येच्या दृष्टीने आपल्या देशातील सर्वात मोठं राज्य आहे. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. गुजरात, गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. मध्य प्रदेश भोपाळ, बिहारची राजधानी पटना, झारखंड रांची, छत्तीसगड हे जे राज्य आहे त्याची राजधानी आहे रायपूर. ओडिशा याची राजधानी भुवनेश्वर आहे. महाराष्ट्र जे आपलं राज्य आहे त्याच्या राजधानीचं शहर आहे मुंबई आणि मुंबईलाच भारत देशाची आर्थिक राजधानी असंही म्हटलं जातं. गोवा पणजी. गोवा हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटं राज्य आहे देशामधलं, त्याची राजधानी आहे पणजी. आपल्याला माहिती आहे, मागील काही वर्षांपूर्वी आंध्रमधून तेलंगणा हे वेगळं राज्य तयार झालं.
पण ह्या दोन्हीही राज्यांची राजधानी सध्या तरी हैदराबाद आहे. आंध्र प्रदेश राज्याची अमरावती ही राजधानी प्रस्तावित आहे. आणखी राजधानीचं शहर ते झालेलं नाहीये, त्याच्या विकासाची कामं चालू आहेत. सध्या मात्र आंध्र प्रदेश आणि तेलंगणा दोन्हीही राज्यांच्या राजधानीचं शहर हे हैदराबादच आहे. कर्नाटक बंगळुरू, तमिळनाडू चेन्नई, केरळ तिरुवअनंतपुरम, पश्चिम बंगाल कोलकाता ऐतिहासिक शहर आहे, सिक्कीम गंगटोक. ज्या सेवन सिस्टर आपण म्हणतो, म्हणजे भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य जे आहे ते राज्य या ठिकाणी इकडे लिहिलेले आहे. त्याच्यामध्ये आहे अरुणाचल प्रदेश, याची राजधानी इटानगर. आसाम आहे, आसामची राजधानी दिसपूर. मेघालय शिलाँग, नागालँड कोहिमा, मणिपूर इम्फाळ, मिझोराम एजॉल, त्रिपुरा आगरताळा. हे घटक राज्य आहेत, त्यांच्या राजधान्यांची शहर आपण पाहिली. आणि महत्वाची गोष्ट, आपला देश जो आहे भारत देश, भारत देशाची राजधानी नवी दिल्ली आहे, हे पण बालमित्रांनो आपण लक्षात घ्यायचं आहे. हे सामान्य ज्ञान पुन्हा पुन्हा आपण जर हा व्हिडिओ पाहिला तर निश्चितपणे आपल्या लक्षात राहील. नाही सर्व लक्षात राहिलं, किमान काही राज्यांचे राजधानीची शहरं निश्चित आपल्याला लक्षात राहतील आणि पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर मात्र 100% सर्वच आपल्या लक्षात राहील. नियमितपणे अभ्यास करा आणि चांगले नागरिक बना. Thank you.